अकोट शहरातील अकोला नाका या ठिकाणी तिरुपती कन्स्ट्रक्शन या बांधकाम कंपनीने बांधकामाचे साहित्य रस्त्यावर टाकल्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण झाली आहे. बांधकामाचे साहित्य रस्त्यात पडल्यामुळे वाहतुकीला अडचण निर्माण होऊन या ठिकाणी मागील महिन्यात अपघात झाल्याने काही नागरिकांना आपल्या प्राणास मुकावे लागले आहे. मोठ्या प्रमाणात वर्दळ असलेल्या ठिकाणी हे बांधकाम साहित्य कन्स्ट्रक्शन कंपनीने टाकून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू केला आहे. या ठिकाणी पुलाचा उतरता भाग असल्यामुळे जड वाहनांना ब्रेक सुद्धा लवकर लागत नाही. या कारणामुळे लोकांना आपला जीव मुठीत धरून ये जा करावी लागत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. स्थानिक सार्वजनिक बांधकाम विभाग तथा नगरपालिका प्रशासनाने तिरुपती कन्स्ट्रक्शन या बांधकाम कंपनीला तात्काळ रहदारीच्या रस्त्यातील बांधकाम साहित्य तात्काळ बाजूला करून शहरातील वाहतुकीची कोंडी सोडवावी अशी मागणी शहरवासियांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.